नमस्कार, मी Sanjivani Mulay. आज आपण व्हेरिकोज व्हेन्स व्हेरिकोज व्हेन्स त्याची कारणं, त्याची लक्षणं आणि त्याच्यावरती उपाय हे आपण थोडक्यात बघणार आहोत. आता व्हेरिकोज व्हेन्स जे आहेत तर ते खरं तर सुरुवातीला हा अजिबातच लक्षात येत नाही, कारण हा कसा की व्हेन्स म्हणजे शिरांचा हा त्रास आहे आणि ते कधीही लवकर लक्षात येत नाही आहे. आता रक्तवाहिन्याचा जर आजार असेल हा आणि तो लक्षात कधी येतो की खरं तर हृदयाकडे, पायाकडून जे हृदयाकडे रक्त येतं तर ते रक्त शुद्ध कुठे होतं? हृदयाकडे. पंपिंग कमीत कमी एका सेकंद एका मिनिटाला ते बहात्तर वेळा पंपिंग होत असतं. आता ह्याचे जर आपण थोडक्यात जर कारणं जर बघितली तर ह्याचं काय होतं की व्हेरिकोज व्हेन्स, आता ह्याच्यात लेखा ॲडिमा म्हणजे कसं असतं की खाज येते, त्याच्यानंतर सूज येते. ह्या जर गोष्टी लक्षात आल्या आपल्या पटकन तर आपण त्याच्यावरती उपाय करू शकतो. त्याच्यानंतर त्वचेमध्ये मग डाग येतात, मग कसे निळे निळे काळे असे डाग पडतात किंवा लाल त्या शिरा ज्या आहेत तर त्या लाल व्हायला लागतात किंवा हिरव्या जास्त वरती आल्यासारख्या वाटतात आपल्याला. त्याच्यानंतर मग रक्त ते निळं पण पडतं. त्याच्यानंतर अल्सर होतो, जखम होती आणि त्या जखमेमधनं सारखा रक्तप्रवाह चालू असतो आणि ती लवकर बरी पण होत नाही आहे. असं जर समजा सतत सतत जर रक्तस्राव जर झाला तर मग मात्र कठीण होतं. आता ह्याची ही जी कारणं आहेत तर आता आपण थोडक्यामध्ये बघितले तर रक्तात वाढलेली काय होतं, आता ह्याचे आपण बघितले की कारणं काय आहेत काय नाही आहे. तर रक्तात वाढलेली जी चरबी आहे, फॅट म्हणतो आपण त्याला, तर ते जर फॅट जर वाढले म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल जर वाढलं तर त्यामुळं सुद्धा आपल्याला व्हेरिकोज व्हेन्स होऊ शकतात. त्यानंतर सतत उभं राहणं किंवा सतत जास्त बैठं काम असणं तर ह्यामुळे सुद्धा काय होतं की व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर धूम्रपान, आता बघा तंबाखू खाणारी लोकं असतात तर त्याच्यात निकोटीन नावाचं एक द्रव्य असतं आणि ते आपल्या शरीराला घातक असतं, तर त्यामुळं सुद्धा व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होतो. त्यानंतर दारू पिणारी लोकं असतात, त्याच्यानंतर आपलं हार्मोन्स चेंज होतात, हार्मोन्समुळं सुद्धा ह्या गोष्टी होतात. पी सी ओ डीमुळं पण हा त्रास होऊ शकतो व्हेरिकोज व्हेन्सचा. त्यानंतर बघा मेनोपॉज, आता कसं आहे की महिलांची पन्नासची नंतर किंवा पंचेचाळीस, काहींची काहींची लवकर पाळी जाते पण काहींची उशिरा पाळी जाते, पण तरीसुद्धा जो मेनोपॉजचा जो काळ असतो तर त्या काळामध्ये सुद्धा व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर गरोदरपणामध्ये गरोदरपणामध्ये सुद्धा कसं की वजन वाढलेलं असतं, त्या वजनामुळे सुद्धा कसं होतं की कधी कधी आपण नुसतं बसून राहतो किंवा चालणंच नसेल आपलं काही, एकाच जागेवरती बैठं काम असेल तर त्यामुळं सुद्धा हा व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर गर्भनिरोधक गोळ्या, आता बघा बऱ्याच ठिकाणी काय होतं की मूल नको असतं, मग ते मूल नको आहे म्हटल्यानंतर गर्भनिरोधक गोळ्या वापरल्या जातात आणि त्या गोळ्यांचा सुद्धा परिणाम त्याच्यावरती होऊ शकतो. त्यानंतर पेशींचं वय, आता बघा पेशी आता जर सपोज बघितलं तर आपलं जर जसं जसं वय वाढतं तर कधी कधी वय आपलं लहान असतं पण पेशींचं वय जवळजवळ पंधरा ते वीस वर्षांनी जास्त असतं. मग आता मी जर म्हटलं की आता जर माझं वय जर समजा साठ आहे पण माझ्या पेशींचं वय सत्तर पंच्याहत्तर जर दाखवत असेल तर ते सुद्धा खूप धोक्याचं आहे. म्हणून आपल्या पेशींचं वय जास्तीत जास्त कमी असलं पाहिजे. आपलं वय जरी जास्त झालं तरी पेशींचं वय कमी असलं पाहिजे. बघा काही काही लोकं आपल्याला एकदम उत्साही दिसतात, म्हणजे म्हातारे जरी झालेले असलात तरी त्यांच्यामध्ये एक वेगळं चैतन्य असतं आणि ते चैतन्य काय तर त्यांच्या पेशीचं वय मात्र झालेलं नसतं, त्यांच्या पेशीचं वय लहान असतं त्या वयापेक्षासुद्धा. तर अशा वेळेससुद्धा आपण त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर जर एखादा अपघात झाला असेल, त्या अपघाताकडे जर आपण दुर्लक्ष केलं असेल किंवा रक्त जास्तीचं स्राव झालेला असेल तर त्यापासूनसुद्धा त्या व्हेन्सवरती परिणाम होऊ शकतो. आता ह्याची जर लक्षणं जर बघितली थोडक्यामध्ये आपण तर लक्षणं काय आहेत की पाय पायावरती निळ्या आणि काळ्या अशा ज्या धमन्या असतात म्हणजे त्या ज्या काही शिरा असतात तर त्या फुगल्यासारख्या होतात, त्याच्यात अशा टम्म फुगलेल्या येतात, निळा रंग असतो किंवा अशा जाडसर झालेल्या असतात किंवा वेळ्या वेड्या वाकड्याच्या त्याच्यामध्ये जाळं पसरल्यासारखं असं आपल्याला मध्ये मध्ये लाल लाल दिसायला लागतं, हिरवं दिसायला लागतं, काळं दिसायला लागतं. पायाला मग कधी कधी सूज येते, खूप खाज येते, खाजवलं की रक्तस्राव त्याच्यातून होण्याचा संभव असतो, ह्या गोष्टी पण. त्याच्यानंतर मग पायाला सतत गोळे येणं, मग पाय रात्रीचे प्रचंड, दिवसा जरी आपल्या लक्षात नाही आले तरी रात्रीचे मात्र प्रचंड पाय दुखतात त्याच्यात. मग पाय दिला तरी आपल्याला काय होतं की ते पायावरती पाय दिलेलं सुद्धा सहन होत नाही आहे आणि मग हे अधिकच दुखणं वाढत जातं त्याच्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर. त्याच्यानंतर त्वचेचा रंग बदलतो. आता त्वचा बघा जरी असं आपले असेल तर जिथं जिथं व्हेरिकोज व्हेन्स आहेत, व्हेरिकोज व्हेन्स नेहमी करता कमरेच्या खालच्या बाजूला जास्त आपल्याला आढळतात, म्हणजे ते पायातून म्हणजे मांडी आणि पाय पोटऱ्या वगैरे ह्याच्यामध्ये व्हेरिकोज व्हेन्स आपल्याला दिसायला लागतं. आणि त्वचा जर कोरडी पडली आपली तर त्यामुळं आपल्याला काय होतं की त्वचा कोरडी पडली तर खाज येते आणि खाज आली की माणसाला ते खाजवायलाच लागतं. खाजवल्यानंतर काय होतं की जिथं ती जास्त ती जखम आपल्याला आणि इतकी खाज येते त्याला प्रचंड की ते खाजवल्याशिवाय त्याला पर्याय नसतो. मग काय करतात आपण की खाजवल्यानंतर मग तिथं काय की बारीक जरी ज जखम झाली असेल तर पुढं पुढं मग त्याची ती खपली निघणं, परत त्याच्यातनं रक्तस्राव होणं आणि एकदा जर का तो रक्तस्राव होत चालला तर तो रक्तस्राव लवकर बंद होत नाही, कारण हा शिरेचा आजार असतो. ह्याला जर वेळीच जर उपाय नाही केले तर मग मात्र तो वाढत जातो. तर त्याच्यासाठी कसं आहे की त्याचा अल्सर किंवा काळा पाय पडतो, त्याच्यातनं सारखं रक्त वगैरे वाहतं, तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या आपल्याला टाळता येऊ शकतात. मग ह्याच्यासाठी आता उपाय काय करायला पाहिजे? आता हे रक्ताभिसरण आहे की त्याचं सुरळीत असावं तर त्याच्यासाठी आपण काय काय उपाय केले पाहिजेत. मग रात्री झोपताना काय करायला पाहिजे की रात्री झोपताना पाय उंच करून झोपायचं, म्हणजे पायाकडचं जे रक्त आहे तर ते आपल्या हृदयाकडे जातं, जे अशुद्ध रक्त आहे तर ते हृदयाकडं आपल्याला शुद्ध रक्ताचा पुरवठा व्यवस्थित आणि चांगला होण्यासाठी पाय आपण थोडेसे वरती करून झोपणं ते योग्य आहे. परत जेवणामध्ये आपली जी दिनचर्या आहे तर ती दिनचर्यामध्ये सुद्धा आपण बदल केला पाहिजे. मग तुम्ही म्हणाल की काय बाबा आता की काय बदल करायला पाहिजे, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडासा मिठाचं जो प्रमाण असतं तर वरून कधीही कुठल्याही भाजीमध्ये मीठ घेऊन खायचं नाही आहे, जशी आहे तशी आपण ती खाल्ली पाहिजे. वरून जर मीठ घेतलं तर त्या मिठाचं जरी प्रमाण जास्त झालं तरी त्यामुळं आपल्याला तो त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर उंच टाचेची बघा चप्पल, आता बऱ्याचशा स्त्रिया काय करतात की उंच टाचेची चप्पल घातली जाते. मग उंच टाचेची चप्पल म्हटल्यानंतर काय होतं की त्या शिरेंना त्रास होतो आणि ते चालताना जेव्हा आपल्याला तो त्रास जाणवतो तर त्यावेळेस आपल्याला क-, लक्षात येतं की नाही बाबा आपलं हे पाय दुखतोय, मग तो काय दुखतोय, मग त्याच्यासाठी म्हणून आपण काय केलं पाहिजे की उंच टाचेच्या चपला अजिबात वापरल्या नाही पाहिजे. त्यानंतर बूट पण तसे घालू नयेत. तर आहारामध्ये ना नेहमी आपण काय घेतलं पाहिजे, तुळस घेतली पाहिजे. त्याच्यानंतर चहा, मग चहा कुठला तर तो गवती चहा, गवती चहा घ्यायचा, तुळस घ्यायची, वेलची घ्यायची, त्याच्यानंतर आलं आणि दालचिनी, आलं आणि दालचिनीसुद्धा ह्याचं सगळ्याचं जर मिश्रण एकत्र केलं आणि त्याचा जर आपण काढा जर रोज घेत चाललो तर त्यामुळंसुद्धा व्हेरिकोज व्हेन्स जे आहेत तर त्याचा जो काही प्रभाव आहे तो तो प्रभाव नक्की कमी होईल. त्याचा जे काही आपल्याला त्रास होतो, वेदना होत आहेत तर त्या वेदनेपासून सुद्धा थोडीशी मुक्तता आपल्याला मिळू शकते. आणि फायबरयुक्त पदार्थ जर आपल्या आहारात जर असतील, मग फायबरयुक्त पदार्थ कुठले आले तर गाजर आलं, बीट आलं, पपई आलं, डाळिंब आलं, तर अशा गोष्टीचा स्ट्रॉबेरी, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट ह्या जर गोष्टीचा जर समावेश आपण जर त्याच्यामध्ये केला तर आपल्याला त्याच्यापासनं सुटका मिळू शकते. हा जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर काही चुकलं असेल किंवा आणखी जर तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहिजे असतील, जर तुम्ही मला जर तशा सूचना दिल्या तर मी त्याप्रमाणे सुद्धा व्हिडिओ आपल्यासाठी नक्कीच बनवू शकेल. धन्यवाद.